अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवघर हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि ते असलंच पाहिजे. देवघरामध्ये आपल्याला काही सोळा नियम पाळायचे आहेत. हे नियम पाळल्यामुळे आपल्याला काय होतं, तर हे नियम पाळ पाळल्यामुळे आपल्याला आपण जी काही देवांची पूजा करतो, सेवा करतो, त्याचे फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळत असतं आणि आपल्याकडून देवांबाबत काही चुका घडत नाही आणि त्याच्यामुळे काही वाईट परिणामांना आपल्याला भोगावं लागत नाही. त्यामुळे ते नियम कोणते आहेत हे तुम्ही जाणून घ्या. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर देवांच्या बाबतीत किंवा देवपूजेच्या बाबतीत, सेवेच्या बाबतीत आपल्याकडून कळत नकळत जर काही चुका घडत गेल्या तर त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. जसं आपण आपल्या घरामध्ये सगळ्या वस्तू नीटनेटक्या ठेवतो, व्यवस्थित ठेवतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपलं देवघरसुद्धा व्यवस्थित ठेवायचं आहे. त्याची काळजी घेणं आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुठले देव असावे, ते कसे असले पाहिजे, ते कसे ठेवावे याबद्दल याबद्दल माहिती असणारा हा छोटासा व्हिडिओ आहे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरामध्ये देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घरामध्ये शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, पण देवपूजा करा, पण जर तुमच्या घरात तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा, तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर हे पाहिजेच. घरामध्ये देवघर असल्याने आपल्या घरातील जे वातावरण आहे ते एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. मला काही नियम पाळायचे आहेत, ते कोणते, चला जाणून घेऊया. नंबर एक, देवघरामध्ये भिंतीला किंवा आपण जे काही लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग किंवा केशरी रंग असावा. नंबर दोन, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरामध्ये धूळ साचता कामा नये. नंबर तीन, आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. नंबर चार, आपल्या घरातील देवघरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतात. म्हणून आपल्या देवघरामध्ये नेहमी डाव्या सोंडेचा गणपतीच ठेवावा. नंबर पाच, देवघरामध्ये नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते आणि हा नंदी महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होत असतो आणि त्यामुळे आपल्यावरती संकटे उद्भवतात. आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे माहीत नसेल तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावं लागतं.
आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणं आवश्यक आहे. नंबर सहा, भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात आणि पूजेत ठेवू नये. देवांच्या मूर्तींची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. नंबर सात, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते, ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीमध्ये प्रवाहित करायचे असते. नंबर आठ, देवघरातील शाळीग्रामावर अक्षता वाहायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजे ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. नंबर नऊ, आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असा लावावा. नंबर दहा, समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. नंबर अकरा, समईमध्ये तीन वाती लावायच्या नाही. एकतर तीन वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालते. नंबर बारा, देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते कारण आपण त्यांना शरण गेलेलो असतो. नंबर तेरा, आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असताना ते शांततेत केलेलं कधीही चांगलं. नंबर चौदा, देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगई शेजारील बोटाने लावायचा असतो आणि आपल्या पितरांना म्हणजे पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नंबर पंधरा, नैवेद्याच्या पानामध्ये किंवा ताटामध्ये मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत आणि तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. नंबर सोळा, मारुती हे ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरामध्ये ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरामध्ये ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडतात. नंबर सतरा, अशा प्रकारे देवघरात पाळायचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत आपल्याला पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरामध्ये प्रसन्न वाटते आणि आपल्या घरामध्ये देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद राहतो, त्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि संकट दूर होतात. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे.
तर देवपूजेच्या बाबतीत, सेवेच्या बाबतीत तुम्हाला हे काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. यामुळे बघा तुमच्या घरामध्ये सदैव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील, सुख शांती समृद्धी नांदेल आणि देवांचा कृपाआशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.